नमस्कार मंडळी, foodlife with swanand आणि हॉटेल स्वानंद सदनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मागच्या वेळी जेव्हा मी उद्घाटनाचा व्हिडिओ दाखवला त्यावेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं की लवकरच तुमच्यासाठी मी आपल्या हॉटेलचा व्लॉगसुद्धा घेऊन येईन, पण मध्यंतरी काही दिवसात जमलं नाही, कारण क्रिसमसचा मोठा सीझन होता, हॉटेललाही भरपूर गर्दी होती, त्यामुळे व्लॉग शूट करणं काही जमलं नाही. तर आज माझं रेसिपीचं शूट होतं, तर म्हटलं चला आपण आज व्लॉग शूट करूया आणि सगळ्यांसमोर घेऊन येऊया. चला करायची सुरुवात. सध्या तरी आपल्या हॉटेलचं स्वरूप जे आहे ते खानावळीसारखंच आहे, त्यामुळे रोजचा जो काही स्पेशल मेनू असतो तो ह्या व्हाईट बोर्डवरती लिहिला जातो. जसं तुम्ही बघू शकता, आजचा खास मेनू आम्ही इथे लिहिलेला आहे. आपल्या इथे जी नाश्त्याची वेळ आहे ती सकाळी 8:30ला सुरू होते. सकाळी 8:30 ते 12 वाजेपर्यंत नाश्ता असतो. त्यामध्ये रोजचा वेगवेगळा मेनू असतो, पण नाश्त्याचा जो काही मेन्यू आहे तो हा स्टँडर्ड मेन्यू आहे. त्यामध्ये आपल्या इथली स्पेशल घावन चटणी असते, आंबोळी चटणी असते, कोकणातलं स्पेशल भाजणीचं थालीपीठ असतं, भाजणीचे वडे असतात, मोकळी भाजणी असते, पोहे असतात, उपमा असतो आणि आत्ताच्या जनरेशनचे आवडते पदार्थ काही मिसळपाव, वडापाव हे सुद्धा आपल्याकडे मिळतात. त्यानंतर 12 ते 12:30 हा वेळ आम्हाला जेवण प्रिपरेशनसाठी लागतो, त्यामुळे जेवणाची जी वेळ आहे दुपारची ती 12:30ला चालू होते. 12:30 ते 4 वाजेपर्यंत आपल्याकडे जेवण उपलब्ध असतं. त्यामध्ये आत्ता आपल्याकडे थाळी सिस्टीममध्ये जेवण अवेलेबल आहे. अनलिमिटेड थाळी असते आपली. त्याच्यामध्ये आमटी भात, 2 भाज्या, पोळी, एक स्वीट, त्याच्यानंतर सोलकढी किंवा चिंचेचं सार असतं, असं काहीतरी वेगवेगळे पदार्थ असतात. तर आजचा जो मेनू आहे त्यामध्ये आहे आमटी भात, फणसाची भाजी आहे, कोकणातली स्पेशल केळफुलाची भाजी आहे, पोळी आहे, मिश्र कोशिंबीर आहे, त्यानंतर ताकातली मिरची आहे, मलई श्रीखंड स्वीटमध्ये आज ठेवलेला आहे, सोलकढी आहे, लोणचं मिरची आपलं जे आपला आचार आपण म्हणतो तो आहे, आणि पापड. असा आजचा जेवणाचा थाळीचा मेनू आहे. आणि रोज आमच्याकडे काहीतरी एक स्पेशल मेनू असतो जो मी स्वतः बनवतो आणि आपल्या ग्राहकांना तो थाळीमध्ये इन्क्लूड करून दिला जातो. त्यामध्ये आज लाल माठाची वडी आहे. ह्या सगळ्या रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनलवरती बघितलेल्याच आहेत, त्याच रेसिपीज आपण इथे सेल करतो, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवतो. हॉटेल चालू करत असताना अनेक गोष्टी इंटेरियर असं करूया तसं करूया असं डोक्यात होतं, पण एक छान आयडिया साधी सोपी सुचली, त्यानुसार हे इंटेरियर केलंय. तुम्ही इथे बघू शकता, हे जे आहे हे सगळं वारली पेंटिंग इथे केलेलं आहे. पण हे वारली पेंटिंग जे आहे ते सुद्धा एक स्टोरी सांगणार आहे. जसं की हे जे वरचे भाग आहेत इथे आपण रेस्टॉरंट सेटअप टाकलेले आहेत, सगळीकडे बसण्यासाठीच्या जागा असतात त्या आहेत. कोकणात आहात त्यामुळे नारळ पाणी पितानाच्या 1 2 3 चित्र आहेत. आणि हा खालचा जो भाग आहे हा संपूर्ण गावातली स्टोरी सांगणारा आहे. गावामध्ये जी जीवनशैली असते ती जीवनशैली सांगणारा हा संपूर्ण भाग आहे. आणि आमच्याच गावातल्या दापोलीतल्या श्रीप्रीती वैद्य हिने अत्यंत सुंदर रीतीने ते काढलेलं आहे आणि मला खूप मदत झाली तिची ह्या सगळ्या चित्रकलेसाठी, माझं इंटेरियर चांगलं होण्यासाठी. इथे तुम्ही बघू शकता अगदी डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. बैलगाडी आहे, नारळाची झाडं आहेत, त्याच्यानंतर छोटा छोटा रेस्टॉरंट सेटअप आहे, समुद्र किनारा आहे, इकडे मासेमारी जी चालते कोकणामध्ये त्याचा सगळा सेटअप आहे. त्यानंतर इथे सुपारीची वगैरे झाडं सगळी तिने खूप बारीक बारीक काम तिने ह्या चित्रकलेतनं केलंय आणि खूप सुंदर दिसतंय ते दिसतानाच तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा असंच डिटेलिंगमध्ये झोपाळ्यावरती बसले आहेत, त्याच्यानंतर विहिरीतनं पाणी काढणं चाललंय, बैलगाडीतनं सामान नेणं चाललंय. हे खूप बारीक बारीक डिटेलिंग तिने खूप छान ह्या चित्रांमधनं केलंय. त्यानंतर ह्या भिंतीवरती तुम्ही बघू शकता, हा माझा फोटो आहे शेफकोटमधला आणि हे सगळे पदार्थ आपण आपल्या चॅनलवरती जे दाखवले आणि जे खूप छान व्हायरल गेले, लोकांना आवडले, अशा पदार्थांच्या रेसिपीजचे फोटोज जे आहेत ते इथे लावलेले आहेत. जसं की कच्च्या फणसाचे वडे आहेत, उकडीचे तिखट मोदक मी तुम्हाला दाखवले ते आहेत, त्याच्याबरोबर ही ग्रीन व्हेजिटेबल करंजी आहे, कोबीचं भानोळं आहे, फणसाची भाजी आहे, आंब्याचे मोदक आहेत, काजूची उसळ आहे. म्हणजे इकडे आल्यानंतर तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सगळं ह्यामध्ये आम्ही टाकलंय. फक्त काय आहे, या सगळ्या गोष्टी असतात त्या सीझन वाईज मिळतात. आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याच्या गोष्टी, फणसाच्या सीझनमध्ये फणसाच्या गोष्टी, काजूच्या सीझनमध्ये काजूच्या गोष्टी, असं सगळं तुम्ही इथे आल्यावरती अनुभवू शकता. त्यानंतर आपण इकडच्या बाजूला जे वारली पेंटिंग केलंय हे सगळं हॉटेलशी किंवा स्वयंपाकाशी रिलेटेड असं वारली पेंटिंग आहे. त्यामध्ये जात्यावरचं दळण आहे, उखळमुसळीतलं कांडण आहे, इकडे ताक करताना एक डेरा दाखवलेला आहे. त्याच्यानंतर सर्विंगचा एक हे आहे, इथे पातेल्यांमध्ये जेवण बनवतानाचं हे आहे, पिठं चाळतानाचं एक आहे. असं डिटेलिंग वारली पेंटिंगमध्ये काम आपल्या हॉटेलच्या इंटेरियरमध्ये केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर तुम्ही या वॉलवरती बघू शकता, इथे सुद्धा सेम पद्धतीनेच फोटो लावलेला आहे. हा माझा आणि आईचा फोटो आहे, दोन मास्टर शेफ इथले आहेत हॉटेल स्वानंद सदनचे, त्यांचा फोटो आहे. त्याच्यानंतर आपल्या चॅनलचे आणि इंस्टाग्रामचे QR codes इथे लावलेले आहेत, जेणेकरून आलेल्या मंडळींना आपल्या चॅनलबद्दल माहिती होईल आणि ते QR code scan करून आपला यूट्यूब चॅनल बघू शकतील. त्याचबरोबर माझं डिग्री सर्टिफिकेट इथे लावलेलं आहे. हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री घेतल्याचा एक काय म्हणतो आपण, आपल्याला एक असं फिलिंग असतं की चांगले मार्क पडलेत तर लोकांना हे कळावं, तर त्या दृष्टीने इथे हे माझं पदवी प्रमाणपत्रक म्हणजे डिग्री सर्टिफिकेट लावलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन इथे जे पदार्थ मिळतात त्यातले काही पदार्थ आहेत, जसं की भाजणीचा वडा आहे, कच्च्या फणसाचं थालीपीठ आहे, आंबोळी चटणी आहे, काजूचा पुलाव आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर इकडच्या बाजूला आपण पाणी, गार शीतपेय वगैरे जी काही असतात ती ठेवलेली आहेत. आणि हा सगळा एरिया आहे हा आपला सिटिंग एरिया आहे. इथे जवळजवळ 70 ते 80 लोक बसू शकतात. आत्ता तेवढ्या खुर्च्या लावलेल्या नाहीत कारण तेवढी आत्ता गरज नाही आहे. जेवढी गरज वाटते त्याप्रमाणे आपण त्या लावतो. पण इथे 70 ते 80 लोक एका वेळी बसू शकतात एवढी आपल्या हॉटेलची कॅपॅसिटी आहे. हा आपला हॉटेल स्वानंद सदनचा बिलिंग काउंटर आहे. माझं लॅपटॉप, बिलिंग सॉफ्टवेअर वगैरे सगळं इथे आहे. त्यानंतर गोळ्या, चॉकलेट वगैरे आपण इथे ठेवलेली आहेत. आणि पर्यटकांना उपयोगी लागतात अशा गोष्टी आहेत, जसं की शॅम्पू आहेत, त्याच्यानंतर टूथब्रश आहेत, टूथपेस्ट आहे, तेल आहे, जे की पर्यटक हमखास इकडे येत असताना विसरतात आणि इकडे आल्यावर त्यांची धावपळ होते की कुठे मिळेल. तर फार कुठे फिरायची गरज नाही. ह्या साध्या म्हणजे रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत त्या आमच्याकडे मिळतात इथे. जसं की छोटे साबण असतात अंगाला लावायचे, कपड्याचे साबण आहेत, भांड्यांचे साबण आहेत, त्याच्यानंतर शॅम्पू वगैरे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आहेत. अशा सगळ्या सोयी आम्ही इथे केलेल्या आहेत जेणेकरून कुठेतरी फिरत, कारण शेवटी हे खेडेगाव आहे आणि शहरासारख्या कुठल्याही गोष्टी इथे पटकन मिळत नाहीत, तर मग खूप फिरत बसायला नको पर्यटकांना, ह्या दृष्टीने इथे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध केलेल्या आहेत. आता आपण आपल्या किचनमध्ये जाऊया. हे आहे आपलं स्वानंद सदनचं किचन. आपण म्हणतो ना, रेस्टॉरंटचा गाभा जो असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो, जिथनं रुचकर पदार्थ आपल्या लोकांपर्यंत, आपल्या ग्राहकांपर्यंत पोचतात, ती ही जागा आहे. प्रशस्त असं किचन आहे आणि आमचं घरचं किचन आणि हॉटेलचं किचन हे वेगवेगळं नाही आहे, तर एकच किचन आम्ही ठेवलेलं आहे. जसं आम्ही घरात जेवण बनवतो तसंच जेवण आम्ही आमच्या ग्राहकांसाठी बनवतो, त्याच आपुलकीने बनवतो, ह्याच भावनेसाठी एकच किचन आम्ही ठेवलेलं आहे. इथे खाली ट्रॉल्या आहेत, सगळे मसाले वगैरे ठेवायला जागा आहे. 6 शेगड्या आहेत, कारण चहा, नाश्ता ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी एकाच वेळेला हँडल करायच्या असतात, त्यामुळे 6 शेगड्यांच्या म्हणजे 2-2 शेगड्यांचे 6 बर्नर आहेत. ह्याच्यावरती आंबोळी, थालीपीठ, घावन, पोळ्या अशा सगळ्या गोष्टी बनतात. काही वेळा कमी माणसं असतील तर जेवणही आम्ही इथेच बनवतो. ओव्हन वगैरे आहेत, फ्रीज आहेत. आणि खूप मोठ्या प्रमाणात जेव्हा जेवण बनवायचं असतं, 100-150 लोकांचं जेवण, तर त्याची सोय बाहेरच्या बाजूला आउटडोअर किचन आहे आमचं मोठ्या प्रमाणाचं, तिथे केलेली आहे. कारण ह्या ग्रॅनाईटच्या ओट्यांवरती मोठ्या मोठ्या शेगड्या ठेवून जमत नाही, त्या गरम होतात एकदम आणि कडाप्पा काही वेळा तडकू शकतो, त्यामुळे इथे छोट्या प्रमाणात शेगड्या ठेवलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या मोठ्या प्रमाणात शेगड्या आहेत. ही आपल्या हॉटेलची बॅक साईड आहे, जे कमर्शियल किचन म्हणतो, मोठं किचन ते. जेव्हा भरपूर लोकांचा स्वयंपाक करायचा असतो त्यावेळेला आम्ही हे वापरतो. इथे मोठा असा किचन कट्टा तयार करून घेतला आहे, कारण प्रत्येक वेळी खाली वाकून किंवा खाली बसून स्वयंपाक करणं शक्य नसतं काम करणाऱ्यांना किंवा स्वयंपाक करणाऱ्यांना. त्यामुळे उभ्यानी व्यवस्थित स्वयंपाक करता येईल अशा उंचीचा हा किचन कट्टा तयार करून घेतला आहे मोठ्या प्रमाणात. इथे सगळ्या कमर्शियल शेगड्या, कमर्शियल सिलेंडर वगैरे लागतात आणि जेव्हा मोठ्या प्रमाणात चपात्या करायच्या असतात, पोळ्या करायच्या असतात किंवा पुऱ्या बनतो किंवा खूप मोठ्या प्रमाणात जेवण असतं तर ते सगळं इथे बनतं आणि इकडच्या बाजूनी आपण ते सर्विंगला जातं बाहेर. इथेच आपलं बेसिन वगैरे पण आहे, हात धुवायची व्यवस्था आहे आणि घराच्या मागे बाग आहे, त्या बागेमध्येच आपला जो काही इथला वेस्ट असतो तो कंपोस्ट केला जातो. ओला कचरा असतो त्याचं कंपोस्ट खत बनतं, सुका कचरा असतो त्याची योग्य रीतीने विल्हेवाट लावली जाते आणि जे काही आपल्या इथे खत बनतं ते सगळं आपल्या बागेतल्याच झाडांना, आंबा, काजू ह्यांना दिलं जातं. आणि म्हणजे थोडक्यात काय, वाया काहीच घालवलं जात नाही. अगदी कचऱ्यापासनं खत तयार करून तेच आपल्या झाडांपर्यंत पोचवण्यापर्यंत सगळी कामं इथे आम्हीच करतो, दुसरं कोणीही इथे त्या कामांसाठी केलेलं, ॲडजस्ट केलेलं नाही. त्यानंतर आपल्या किचनमध्येच जाताना किचन काउंटरच्या, आपल्या बिलिंग काउंटरच्या शेजारी हे छोटंसं स्टोअररूम आहे. इथे फ्रीझर आहेत आमचे, ज्यामध्ये काही फ्रोझन गोष्टी असतात त्या फ्रोझन केल्या जातात. त्यानंतर जेवणासाठी लागणारी मोठी भांडी, छोटी भांडी, त्यानंतर सर्विंगच्या प्लेट्स असतात. त्याच्यानंतर जेवण बनवण्यासाठी लागणाऱ्या उपयुक्त गोष्टी म्हणजे आपण धान्य म्हणा, तांदूळ म्हणा, गहू, पिठं, हे सगळं इकडे स्टोअर केलं जातं. तर ही छोटीशी स्टोअर रूम आहे आमची हॉटेल स्वानंद सदनची. इथे आल्यानंतर ह्या खुर्च्या ज्या सिलेक्ट केल्या आम्ही, ह्याचा कम्फर्ट तुम्ही बघितलं तर खूप छान आहे. पाठीला त्रास होत नाही बसल्यावरती आणि एकदम कम्फर्टेबली बसून आपण जेवण जेवू शकतो. अगदी लहान मुलं असू देत किंवा मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठी कम्फर्टिंग खुर्ची आहे ही. तर अशाच पद्धतीचं सिटिंग अरेंजमेंट केलं आहे सगळीकडे, जेणेकरून आपल्या इथे येणारे जे ग्राहक आहेत ते आपलं जे जेवण आहे ते आनंदाने एन्जॉय करू शकतील आणि कम्फर्टेबली बसून जेवू शकतील, बराच वेळ बसू शकतील. यासाठी आपण ह्या अशा प्रकारच्या खुर्च्या सिलेक्ट केल्या, जेणेकरून फिरून आल्यावरती थकवा जाणवतो आपल्याला, कारण अर्थात पर्यटन स्थळ आहे त्यामुळे येणारी जी लोकं असतात ते सगळीकडनं फिरून येतात आणि दमलेली असतात, भुकावलेली असतात. तर अशा वेळी व्यवस्थित बसायची जागा हवी, जेणेकरून आपल्याला थोडासा शरीराला आराम मिळेल. हा विचार डोक्यात घेऊन ही सिटिंग अरेंजमेंट ह्या पद्धतीने केलेली आहे. ह्या आपल्या हॉटेलच्या व्लॉगमधनं कोकणात येणाऱ्या, आंजर्ल्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी एक दोन गोष्टी मांडाव्याशा वाटल्या, त्या ह्या व्लॉगच्या माध्यमातून मांडतो. कसं असतं, जेव्हा तुम्ही शहरातनं इकडे पर्यटनासाठी येता, फिरण्यासाठी येता, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवून या की आपण खेडेगावात जातोय, हे शहर नाही आहे, त्यामुळे काही वेळा गैरसोय होऊ शकते आणि अशी गैरसोय का होऊ नये यासाठी काही टिप्स तुम्हाला मी सांगेन. त्या अशा की आल्याबरोबर पहिली जेवणाची सोय शोधा. तुम्ही ज्या रिसॉर्टला थांबलाय तिथे जेवणाची सोय असेल तर उत्तमच, पण नसेल तर चांगलं जेवण कुठे मिळतं हे बघून तुम्ही त्या प्रकारे वाटचाल करा आणि मग आराम करा. कारण खेडेगाव आहे आणि खेडेगावात इथे आल्यानंतर कुठेच तुम्हाला 2 ते 3 तास आधी जेवणाची ऑर्डर दिल्याशिवाय जेवण मिळत नाही. स्वानंद सदन हे अंजरल्यातलं पहिलं वॉकिंग गेस्ट रेस्ट घेणारं रेस्टॉरंट आहे, जिथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक 20 ते 25 मिनिटात जेवण तयार करून दिलं जातं. परंतु कसं असतं, गाव छोटंसं असल्यामुळे मिळणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या कमी प्रमाणात असतात. भाज्या म्हणा किंवा आवश्यक गोष्टी ज्या असतात त्या आम्हाला दापोलीतनं किंवा हरणाईमधनं जवळजवळ 15 ते 25 किलोमीटर लांबनं आणाव्या लागतात. त्यामुळे इथे काय अवेलेबल आहे त्याप्रमाणे जर तुम्ही लवकर ऑर्डर दिलीत तर आम्हाला ते जेवण बनवणं सोयीस्कर होतं. कारण कसं आहे, जेवण बनवण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण अवेलेबिलिटी पाहिजे तेवढी आणि जे अवेलेबल आहे ते खाण्याची समोरच्याची तयारी पाहिजे. तर असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला मी अशी विनंती करेन की तुम्ही कुठेही कोकणात जेव्हा ट्रिपला जाता त्यावेळेला गेल्या गेल्या पहिली आपली जेवणाची सोय बघायची, कारण ती सगळ्यात महत्त्वाची असते. आणि जिथे असं ऑर्डर देऊन जेवण मिळतं त्या ठिकाणी पहिली जाऊन ऑर्डर द्या, म्हणजे तुम्हाला लगेच जेवण मिळणं शक्य होईल. ज्या वेळेला तुम्ही हॉटेल स्वानंद सदनमध्ये येता त्यावेळेला आपली सकाळी नाश्त्याची वेळ ही 8:30 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत असते दुपारी. पण काही लोक येतात त्यांना दुपारी 12 नंतर म्हणजे जेवणाच्या वेळेमध्ये 12:30 ते रात्रीच्या जेवणामध्ये थालीपीठ, आंबोळी असं लागतं. आता अर्थात ज्या वेळेला ऑफ सीझन असतो, माणसं कमी असतात, त्यावेळेला आम्ही ते अवेलेबल करून देतो लोकांसाठी. पण ज्या वेळेला गर्दी असते म्हणजे विकेंड असतो, विकेंडला खास करून इकडे भरपूर गर्दी असते, तर त्यावेळेला जेवणाबरोबरच घावन चटणी, आंबोळी चटणी किंवा थालीपीठ आम्हाला देणं शक्य होत नाही, कारण एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायचा, थाळी सिस्टीम जेवण असल्यामुळे सगळं जेवण बनवायचं आणि त्याच वेळेला आंबोळी चटणी किंवा घावन चटणी द्यायचं, तर ते शक्य होत नाही. तर एक तर तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळेत येऊन ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता, किंवा वीकडेजमध्ये आलात तर तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये ह्या गोष्टी मिळून जातात. अर्थात असं नाही की तुम्ही येऊन थाळीच खाल्ली पाहिजे, पण जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या वेळेमध्ये आपल्याकडे थाळीच उपलब्ध असते. आता दुपारी 4 ते 7 ही जी वेळ असते त्यावेळेला आपल्याकडे वडापाव मिळतो, स्नॅक्स मिळतात. त्यावेळेला तुम्हाला आंबोळी चटणी, घावन चटणी किंवा थालीपीठ संध्याकाळी मिळू शकतं, पण जेवणाच्या वेळेला हे फक्त जेवणच मिळतं. तिसरी गोष्ट सांगायची अशी की जेव्हा मोठा ग्रुप असतो तर त्यावेळेला ॲट ए टाईम 25 जणांना किंवा 30 जणांना आपण घावन प्लेट, आंबोळी प्लेट देऊ शकत नाही. याचं कारण असं की आंबोळी चटणी किंवा घावन चटणी व्हायला एका प्लेटमध्ये आपण 2 पीस देतो, पण हे जे 2 पीस देतो त्यावेळेला बनायलाच ॲटलिस्ट 5 ते 10 मिनटं लागतात. जर तुमची 35 प्लेटची किंवा 30 प्लेटची ऑर्डर असेल तर ती अर्ध्या तासात, किमान अर्धा तास तरी ती बनवण्यासाठी हवा. तर लोकांना एकच माझं सांगणं असेल की जेव्हा तुम्ही मोठा ग्रुप घेऊन येता आणि तुम्हाला ह्या गोष्टी खायच्या असतात त्यावेळेला तुम्ही आदल्या दिवशी ऑर्डर द्यावी किंवा पेशन्सनी यावं. म्हणजे तुम्ही सकाळी सांगून गेलात 7 वाजता की आम्हाला एक 10 वाजेपर्यंत घावन चटणी लागणार आहे, तर तेवढ्या लोकांचं प्रिपरेशन करायला आम्हाला बरं पडतं. कारण सांगायचा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही खेडेगावामध्ये पर्यटनासाठी येताय तर शहरासारख्या गोष्टी डोक्यात न ठेवता खेडेगाव अनुभवायचं असेल तर शहरीकरण शहरात ठेवून मग गावात या, म्हणजे तुम्हाला इथल्या सगळ्या गोष्टी अनुभवता येतील. मंडळी, तुम्हाला हा हॉटेल स्वानंद सदनचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या इथले वेगवेगळे पदार्थ चाखायला कधी येत आहेत तेही मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी ॲड्रेस सांगतो. आपलं हे जे हॉटेल आहे ते आंजर्ले गावामध्ये आहे, दापोली तालुक्यातलं आंजर्ले गावामध्ये, कोकणात हे आपलं हॉटेल आहे. आणि आंजर्ले गावात बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या आहेत. समुद्र आहे, कड्यावरचा गणपती आहे, लाईट हाऊस आहे. तर एक 2-4 दिवसाची ट्रिप घेऊन तुम्ही नक्की इकडे येऊ शकता. आपल्याकडे राहायची सोय आहे, उत्तम जेवणाची सोय आहे. तुम्हाला जर ह्या सगळ्या कोकणाचा अनुभव घ्यायचा असेल, आमच्या गावाचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की हॉटेल स्वानंद सदनला भेट द्या आणि तुमचा अभिप्राय आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद.